नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महिलांनो, दादांनो, येत्या गुरुवारी आहे gurupushyamrut yoga आणि अमावास्या. अतिशय दुर्मिळ आणि खूप असा चांगला पवित्र शुभयोग आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे या शुभ दिवशी आपल्याला न चुकता, न विसरता, न कंटाळा करता काहीतरी शुभ गोष्टी आपल्या हातून होऊ द्यायच्या आहे की जेणेकरून मग आपल्या आयुष्यामध्ये सुख येईल, त्यानंतर अडचणी येणार नाही, दुःख येणार नाही. आणि प्रत्येकाला हेच वाटत असतं की माझ्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख, संकट हे नको, भरभरून आनंद यायला पाहिजे. पण मग अशा शुभ दिवशी ना आपण काही गोष्टी करण्याचा कंटाळा करतो. तर बघा, अशा शुभ दिवशी या काही गोष्टी केल्या ना, आणि हा तर खरंच खूप दुर्मिळ योग आहे. बघा, gurupushyamrut yoga सुद्धा आहे आणि त्या दिवशी दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या खरंच खूप महत्त्वाची मोठी आहे, कारण आषाढातला हा शेवटचा दिवस असून दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो. तर त्यामुळे दीप अमावस्या हा दिवस महत्त्वाचा असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात gurupushyamrut असल्यामुळे तुम्हाला मी काही उपाय सांगते आहे. एक वस्तू आपल्याला घरातील मुलांवरून, घरातील लोकांवरून ओवाळून आपल्या छतावर ठेवायची आहे. गच्चीवर, टेरेसमध्ये ठेवू शकतात, खिडकीमध्ये ठेवू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायच्या, कुठले सोपे उपाय करायचे, सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गुरुवारी म्हणजे 24 जुलैला आहे दीप अमावस्या, आषाढी अमावस्या. तर या दिवशी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर छान स्वच्छ करायचंय. जाळं जळमटं पहिले घरातून बाहेर काढा. मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा छान पुसून वगैरे स्वच्छ करा. जाळं जळमटं खरंच नको घरामध्ये, कारण हा दिवस आहे ना आपल्या घरातल्या वाईट गोष्टी, इडापिडा काढून टाकण्यासाठी, नकारात्मकता काढून टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याचदा खूप लोकांना वाटतं की अमावस्या म्हणजे काहीतरी वाईट दिवस. एकदम चुकीचं आहे. अमावास्यासारखा शुभ दिवस नसतो. लक्ष्मीपूजन दिवाळीचं अमावास्येच्या दिवशी असतं. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी अमावास्यासारखा शुभ दिवस नाहीये. म्हणून बघा, 24 जुलैला अमावास्येच्या दिवशी तुम्हाला काही छोट्या छोट्या गोष्टी सांगते, त्या नक्की करा. देवघर आपल्याला छान स्वच्छ सुंदर करायचं आहे. सगळे दिवे घासून पुसून दिव्यांची आपल्याला आवाज करायची आहे, दिव्यांची पूजा करायची आहे. कशी करायची त्याचा व्हिडिओ मी अगदी 2-4 दिवसापूर्वी शेअर केलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तिथे व्हिडिओच्या लिस्टमध्ये तुम्हाला दीप अमावस्या पूजा हा व्हिडिओ मिळेल, नक्की बघा. सगळे दिवे छान आपल्याला आदल्या दिवशीच घासून पुसून ठेवायचे आहे आणि मग अमावास्याच्या दिवशी सगळ्या दिव्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नक्की तो व्हिडिओ बघा. आणि दिव्यांची पूजा करायचीच आहे. घरामध्ये एक दिवा असू द्या, 4 दिवे, 10 दिवे, 15 दिवे, जेवढे दिवे असतील सगळ्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. ठीक आहे. आणि दिव्यांमुळे त्या दिवशी संध्याकाळी आपण घर जर असं उजाळून टाकलं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि त्या दिवशी बघा, जमल्यास तुम्ही मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावा, किंवा अगदी 2-4 फुलं किंवा पानं जे आहे ते तुम्ही दाराला तिथे ठेवून द्या, अडकवून ठेवा कुठेतरी, तसं सुद्धा चालेल. मी सुद्धा असंच करते. समजा माळ करणं पटकन जमलं नाही तर अगदी आंब्याची एक डहाळी तिथे आपली जी दाराची कडी असते तिथे मी लावून देते. झेंडूचे 2 फुलं उंबरठ्यावर ठेवायचे आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा.
आणि अमावास्या हा माता लक्ष्मीचा दिवस असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची भरपूर सेवा करायची आहे. त्यांना धूप दीप ओवाळून त्यांची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचं श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये असेल तर किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. आणि सोबत तुम्ही यूट्यूबवर श्रीसुक्त लावून द्या आणि ते कुंकू रोज तुम्हाला कपाळाला लावायचं आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. संध्याकाळी केली तरी पण चालेल, सकाळी तुम्ही केली तरी पण चालेल, पण हा दिवस आहे ना खूप शुभ आहे. gurupushyamrut yoga आहे, लक्षात घ्या. बघा, gurupushyamrut ज्या दिवशी पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्या दिवशी gurupushyamrut योग बनत असतो आणि त्यातल्या त्यात अमावास्या आहे. म्हणजे बघा माता लक्ष्मीचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव राहील आणि अशा शुभ योगामध्ये जर आपण छोटे मोठे जरी सेवा केली त्याचं त्वरित फळ मिळतं. आपण बघा जेव्हा सेवा करतो तर आपल्याला पहिले अपेक्षित असतं की मला याचं पटकन पूर्ण झाली पाहिजे माझी इच्छा. तर त्यासाठी तुम्हाला जर तुमची इच्छा चटकन पूर्ण करायची असेल तर गुरुवारी तुम्ही मनोभावे माता लक्ष्मीची कुलदेवीची सेवा करा. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपाय तुम्हाला जो करायचा आहे तो तुमच्या घरातल्या तुम्ही सगळ्यांसाठी करू शकतात. शक्यतो तुम्हाला मुलांसाठी तर करायचाच आहे. मुलं लहान असू द्या मोठे असू द्या त्यांच्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला अमावास्येच्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या आत करायचा आहे. मुलं घरी नसतात वगैरे तर तुम्ही सकाळी त्यांना स्कूलला कॉलेजच्या जाण्याच्या आधी हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, एका मुलासाठी एक वाटीभर भात म्हणजे छोटीशी वाटी, एका मुलासाठी एक वाटी, दुसऱ्या मुलासाठी 2 वाट्या, 3 मुलं असतील तर 3 वाट्या असा भात तुम्हाला शिजवायचा आहे दुपारी 12 वाजेच्या आत. त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये हे लक्षात घ्या, ठीक आहे. आणि त्या मुलावरून ते वाटीमध्ये भात घ्यायचा आहे. तो भात जो आहे तो 3दा त्या मुलावरून खालून वरपर्यंत व्यवस्थित उतारून टाकायचा आहे 3 वेळेस. त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणा, किंवा माझ्या मुलाला काही नजर वगैरे लागली असेल, कोणाची काही वाईट नजरेचा काही परिणाम झालेला असेल तर तो निघून जाऊ दे असं आपल्याला मनापासून देवाला प्रार्थना करायची आहे. आणि 3दा ओवाळून तो सगळ्यांचा ओवाळलेला, प्रत्येकाला सेपरेट भात घ्यायचा आहे, ठीक आहे. मग सगळ्यांचा ओवाळलेला भात एकत्र करायचा आहे. तो एका कागदामध्ये किंवा एखाद्या पत्रावळी वगैरे असेल तर त्याच्यावर तुम्हाला ठेवून तो एक तर तुम्ही खिडकीत ठेवा किंवा तुमची गच्ची असेल, टेरेस असेल तिथे तुम्ही ठेवायचा आहे. मग तो भात जो आहे तो तुम्हाला चुकून पण खायचा नाहीये, लक्षात घ्या. खाण्यासाठी तुम्ही दुसरा भात शिजवा, पण हा भात संपूर्ण शिजवलेला याच्यासाठीच वापरायचा आहे. घरामध्ये किती लोक आहेत, तुम्ही मोठ्यांसाठी पण हा उपाय केला तरी पण चालेल. आणि तो भात तुम्हाला खिडकीत ठेवून द्यायचा आहे, पक्षी वगैरे ते खातील. लक्षात घ्या, कोणाच्या घरादाराच्या समोर आपल्याला ठेवायचं नाहीये. हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय. कोणाचं वाईट हेतूने जर तुम्ही काही केलं तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला 100% भोगावे लागतात. आणि मग आपण म्हणतो की माझ्याच आयुष्यात असं का होतं, तर हेच काही आपल्या चुका असतात. कधीच कोणाच्या प्रगतीवर आपल्याला जळायची काही गरज नाहीये. जो जो तो ज्याच्या त्याच्या नशिबाने आणि कष्टाने असतो. तर त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा, कष्ट करा, 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. कष्ट आपल्या हातामध्ये असतं आणि नशिबाची साथ मग बरोबर मिळते.
म्हणून बघा अशा प्रकारे तुम्हाला हा भात शिजवून टाकायचा आहे. त्यामुळे मुलांना त्यांच्यावर काही वाईट गोष्टींचा, नकारात्मकतेचा प्रभाव झाला असेल तो निघून जाईल आणि त्यांची त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती होते. हे त्यामागचं कारण आहे. काही अडीअडचणी, इडापिडा यांचा त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. हा उपाय तुम्ही दर अमावास्येला करू शकता. ठीक आहे, तर हा उपाय नक्की करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुपुष्यामृत योग आहे तर आणि अमावस्या पण आहे, तर या दुर्मिळ संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. मी परत सांगते, पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. पुष्य नक्षत्राला 27 नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. अतिशय शुभ दिवस हा मानला जातो. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची तुम्ही सुरुवात करू शकतात. वेळ वगैरे पाहायची अजिबात गरज नाहीये. गुरुपुष्यामृत योगावर बरेचसे लोक जमीन, मालमत्ता, दागिने वगैरे काही घरातली छोटी मोठी वस्तू जी आहे ते खरेदी करत असतात. कोणी गाडी खरेदी करतं. तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही कुठल्याही काही गोष्टी तुम्ही खरेदी करायच्या असतील तर करू शकतात. बरेचसे लोक सोने खरेदी करतात आणि या दिवशी असं म्हटलं जातं, जे आपण खरेदी करतो ना त्याचा आपल्याला लाभ होतो, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होत राहते, ते कधी विकायची आपल्याला वेळ येत नाही. तर त्यामुळे आपल्याला गुरुपुष्यामृतच्या दिवशी जमेल ती छोटी मोठी गोष्ट तुम्ही घेऊ शकता. यानंतर गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला गाईला, गोमातेला गूळ खाऊ घालायचा आहे. नोकरी व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये, करिअरमध्ये कुठल्याही समस्या असतील तर त्या दूर होतील, संपत्तीमध्ये वाढ होईल. ठीक आहे, कळालं? गाय असेल तुमच्या इथे जवळपास, तिला तुम्ही गूळ खाऊ घाला. आणि गाय बघा कधी पण तुम्हाला दिसली ना, तुम्ही काहीतरी गाईला म्हणजे जवळपास दुकान आहे, गाय दिसली पटकन तुम्ही चण्याची डाळ वगैरे घेऊन त्या गाईला खाऊ घालू शकता. गाय बघा आजकाल बघायला सुद्धा मिळत नाही, त्यामुळे जेव्हा दिसेल तुम्ही ही संधी सोडत नका जाऊ. एकट्या गायीची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्य मिळतं, म्हणून गायीची पूजा झालीच पाहिजे. गोशाळा असतात आजकाल शहरांच्या जवळपास पण गोशाळा असतात, तिथे तुम्ही जाऊन करू शकतात. गायीची पूजा केल्यामुळे आपल्या संसारातल्या, आयुष्यातल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या कमी होतात, प्रगती होते. यानंतर गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला सकाळीच हळद आणि कुंकवाने छान घरावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून मध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा या काढायच्याच आहे. यानंतर दक्षिणावर्ती शंखाची या दिवशी पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती शंखाची गुरुपुष्यामृत आणि अमावास्येच्या दिवशी पूजा केल्यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. कुठे काही पैसे अडकलेले असतील, कर्ज वगैरे झाले असेल तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतो. तर त्यामुळे तुम्ही नक्की या गोष्टी करा. आणि गुरुपुष्यामृत आहे, अमावस्या पण आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला तुम्हाला छान लाल असं गुलाबाचं फूल अर्पण करायचंय. गुलाबाचं फूल सगळीकडे मिळतं, देवांचं जिथे फूल वगैरे मिळतात तिथे तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मीला बघा तुम्ही कुंकुमार्चन करा, अभिषेक करा छान. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तिच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे बघा कमळगट्ट्याची माळ, त्यानंतर कमळाचं फूल तर आपल्याला मिळत नाही, मिळाला तर अतिशय चांगलं, नाही तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ आणि लाल गुलाबाचं फूल अर्पण करा. माता लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. अशा शुभयोगावर जर तुम्ही त्यांची सेवा केली. यानंतर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र छान तुम्हाला स्वच्छ पुसायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसुक्ताचा पाठ लावून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात आणि ते कुंकू तुम्हाला कपाळी लावायचं आहे. कुठल्याही वाईट गोष्टींचा आपल्यावर त्यामुळे प्रभाव होत नाही. मी दररोज जेव्हा देवपूजा होते त्यानंतर श्रीयंत्राचं जे कुंकू आहे तर ते मी लावत असते. माझ्या मुलीला पण स्कूलला जाण्याच्या आधी श्रीयंत्रावरचं कुंकू मी कपाळाला लावत असते. श्रीयंत्राची सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखाची संपत्तीची कधीही कमी पडत नाही. आणि पैसा म्हणजे सगळं सुख नसतं, तर घरामध्ये आजारपण येऊ नये वगैरे ह्या सुद्धा गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहे. कारण एका साईडला आपण पैसा कमवू आणि दुसऱ्या साईडला आपलं शरीर साथ देत नसेल तर मग त्या कमवलेल्या पैशाचा काही अर्थ नाहीये. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर बघा, सगळ्यांना परत हात जोडून मी विनंती करते, गुरुपुष्यामृत योग आहे, अमावास्या आहे, त्यामुळे माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जमेल तेवढी तुमच्या म्हणजे बघा टाईमनुसार तुम्हाला जमेल तेवढी जास्त सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला खीर अर्पण करायची आहे, खीरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे. भले तुम्ही यूट्यूबवर लावा दिवसभरामध्ये चालेल, ठीक आहे. आणि कुलदेवीची या दिवशी जमल्यास ओटी नक्की भरा. दीप अमावस्या आहे, घरच्या घरी तुम्ही ओटी भरू शकतात तसं सुद्धा चालेल, किंवा जवळपास मंदिर असेल देवीचं तिथे जाऊन ओटी भरू शकतात. आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे 12 वातींचा उपाय मी तुम्हाला सांगितला होता, तर तो उपाय करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते की कसा गुरुपुष्यामृतपासून रोज एक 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 वात आपल्याला वाढवत जायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी 2 वाती, तिसऱ्या दिवशी 3 वात, असं 12व्या दिवशी 12 वाती आल्यानंतर 13व्या दिवशी परत 12 वाती, 14व्या दिवशी 11 वाती, म्हणजे 12 वाती झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून उतरता क्रम, अशी ही सेवा आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दान नक्की करा. गरजूंना यथाशक्तीने दान करा. तुम्ही बघा, सेवा करायला नाही जमलं, काही नाही जमलं तर दान नक्की करा. दान केल्यामुळे पित्र प्रसन्न होतात आणि त्या देवी देवतांचा जो आहे आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर बघा, या सांगितलेल्या सेवा करा, चुकीच्या काही गोष्टी करू नका. कोणाचा अपमान वगैरे करणं, फसवणूक करणं, शिवीगाळ वगैरे करणं, घरात भांडणं करणं या गोष्टी टाळा. मांसाहार तर चुकून पण करू नका. बरेचसे लोक दीप अमावास्येला गटारी अमावास्या म्हणतात, जो शब्दच चुकीचा आहे, ते गताहारी आहे. आणि या दिवशी मांसाहार करणं तर अजिबात म्हणजे खूपच चुकीचं आहे. दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होतो म्हणून या अमावास्येला आपण असं पाप करतो. खरंच ही खूप मोठी चूक आहे, त्याचे वाईट परिणाम खरंच आपल्याला भोगावे लागतात, म्हणून अशी चूक होऊ नका देऊ. तर बघा, गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या असल्यामुळे काय काय गोष्टी, सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला करता येतील, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.